एक गरीब मुलगा ज्याच्याकडे नीट कपडेही नव्हते, ज्याच्या घरात दिवा लावायला तेलही नसायचं, ज्याच्या वडिलांचं अचानक निधन झालं आणि सगळं ओझं त्याच्या आई ऑफ अमेरिका आणि संपूर्ण सभागृह टाळ्यांनी दुमदुमलं. तो भाषण फक्त शब्द नव्हता, तर भारताची आत्म्याची आवाज होती. ते अमेरिका रिकाम्या खिशाने गेले होते. जर देवाची सेवा करायची असेल तर भुकेल्यांना अन्न द्या, गरिबांना आधार दे. एक गरीब मुलगा ज्याने फक्त स्वतःला बदललं आणि त्या बदलाने जगाला थक्क करून टाकलं. आता प्रश्न आहे, तुम्ही तयार आहात का स्वतःला इतकं बदलायला की तुमची शांतताही एक दिवस गजर बनेल? विवेकानंद म्हणाले होते, उठा, जागे व्हा आणि ध्येय मिळेपर्यंत थांबू नका. तुम्ही गरीब असाल किंवा श्रीमंत, शिकलेले असाल किंवा अशिक्षित, शहरात राहत. जय हिंद. Swami Vivekanand की जय.